तुला अधिकार आहे रागवायचा, तुला अधिकार आहे मी चुकली तर मारायचा, तुला अधिकार आहे मला स्पर्श करायचा, कारण मी सर्वस्व आहे तुझीच आहे. पण तुला अधिकार नाही मला अर्ध्यात सोडून जायचा. मनसोक्त आयुष्य जगणारी, नेहमी हसत राहणाऱ्या मुलीच्या वाटेला रडवणारं कुणीतरी येतच. मंगळसूत्र असा धागा आहे जे कुणाला मोकळं आयुष्य जगायचा अधिकार देतं तर कुणाचं जगणं हिरावून घेतं. पाया पडण्यायोग्य आहेत ते पुरुष ज्यांनी स्त्रीच्या शरीरापेक्षा तिच्या मनावर प्रेम केलं. जीवनाचा साथीदार प्रामाणिक असेल तर स्त्रीच्या चेहऱ्यावर अभिमानाचं हसू झळकतच असतं. मुलगी किती पण घाबरणारी असली ना तरी ती ज्या मुलावर प्रेम करते त्याला कधीच घाबरत नाही, पण तो मुलगा मात्र सर्वात जास्त तिलाच घाबरत असतो. तू कितीही मन दुखावलंस माझं तरी पण माझ्या काळजात तूच असणार हे कायम लक्षात ठेव. मुलीला लग्नात गिफ्ट देण्यापेक्षा तिच्या आवडत्या व्यक्तीबरोबर लग्न करून दिलं तर ते आयुष्यभर खुश राहील. मुलीच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका, कारण ती एकदा जर पूर्णपणे दुखावली ना तर परत कधीच येत नाही. चार बंगल्यांचा मालक तो, संसारी त्याच्या एक बाई होती. पैसा असूनही भिकारीच होता तो, कारण वृद्धाश्रमात त्याची आई होती. ज्याच्याकडे ऑप्शन असतात त्यांना कधीच कोणाच्या फिलिंग्सची कदर नसते. आपल्यासाठी एका पुरुषाचे डोळे भरून येताना पाहणं हे एका स्त्रीच्या प्रेमाचं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. सतत बडबड करणारी ती आणि शांतपणे तिचं बोलणं ऐकून घेणारा तो, किती छान कॉम्बिनेशन आहे ना दोघांचं. जीवनात कुणीतरी कुणाचं खास असावं लागतं, त्याला जीवनात जीवापलीकडं जपावं लागतं. एका भेटीसाठी एवढी वाट बघावी लागते आणि तो भेटीचा दिवस कधी निघून जातो समजतच नाही.